नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत अगदी पारंपरिक पद्धतीने केलेली गव्हाची खीर. तर त्याच्यासाठी आपण खपली गहू घेतलेत.
तर खपली गहू आणि साधे गहू असे दोन प्रकारचे गहू असतात. तर खपली गहू असतो हा थोडासा असा लांबट असतो आणि डार्क ब्राऊन कलरचा असतो, तर तो आपण घेतलेला आहे. त्याच्यासाठी आपण ह्याला काय करायला लागतं की भी थोडंसं पाणी लावून ह्याला भिजत ठेवायचं दहा ते पंधरा मिनटं आणि त्याला थोडंसं वरती असं कवर असतं ते कचकच लागतं, म्हणून ते मिक्सरला थोडंसं आपण विपिंग करून घ्यायचं. पूर्वी काय करायचे ते तर ते अगोदर उकळामध्ये कांडून घ्यायचे, पण आता आपल्याकडे मिक्सर आहे तर आपण मिक्सरमधून त्याचं कांडून घेऊया. तर त्याच्यासाठी आपण एक कप खपली गहू घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण तांदूळ घालतोय. तांदूळ घातल्यामुळे काय होतं की छान अशी मिळून हा मिळून येते एकदम अशी, म्हणून थोडंसं एखादा टेबलस्पून आपण त्याच्यामध्ये तांदूळ घातलं.
खीर मिळून येते. आणि इथे आपण खपली गहू गेले, पण जर तुमच्याकडे खपली गहू नसतील अवेलेबल तर तुम्ही साधा गहू घेतलात तरी सुद्धा याच प्रोसिजरनी साध्या गव्हाचा पण तुम्ही रवा काढू शकता.
हो, तर त्याच्यात आपण थोडंसं पाणी लावूया, म्हणजे एखादा टेबलस्पून, आणि छान त्याला सगळं हाताने लावून ठेवायचं. म्हणजे ह्याला जे वरती कवर असतं असं जाडसर, ते सगळं आपण मिक्सरमध्ये जेव्हा विपिंग करणार आहे ना तेव्हा ते सगळं निघून जातं. तर हे लावून असं एक पंधरा मिनटं आपण ठेवून देऊया. म्हणजे खूप पाणी नाही घालायचं ते, आणि अगदी जास्त झालं तर थोडंसं कापडावरती आपण टिपून घ्यायचं आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं.
आणि बऱ्याच वेळेला सुजाता कसं आहे, बऱ्याच जणांकडे स्टोअर केलेले असतात वर्षभरासाठी आणि मग त्याला काही वेळेला पावडर लावलेली असते किंवा काही वेळेला त्याला एरंडेल तेल लावलेलं असतं.
हो हो हो.
तर अशा वेळेला काय करायचं, जेव्हा गहू घेतो तेव्हा ते स्वच्छ कापडावर सगळे पुसून घ्यायचे. जर तुम्ही त्याच्यात गहू धुणार नसाल तर नुसतं पाणी जर लावून ठेवायचं असेल आणि जर रवा काढायचा असेल ना, तर अशा वेळेला सगळे गहू आणि तांदूळ जे काही आपण घेणार आहे ते स्वच्छ फडक्यानी पुसून घ्यायचे आणि मग त्याला पाणी लावून रवा काढायचा त्याचा.
आपण पंधरा मिनटं गव्हाला पाणी लावून ठेवलेलं होतं, तर आता आपण ते कोरडे झालेले आहेत अगदी हे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेत आणि ह्याचा आपण फक्त दोन तुकडे होतील इतकंच करायचं, म्हणजे विपिंग करायचं. अगदी एखादा सेकंद सेकंदमध्ये असं दोनदा ते तीनदा फिरवायचं, म्हणजे बरोबर त्याच्यावरचा कोंडाही निघतो आणि एका गव्हाचे दोन तुकडे होतात. तर ते आपण करून घेऊया.
म्हणजे खीर खाताना तो जो काही गव्हाचा पीस आहे ना, तुकडा आहे ना, तो असा छान शिजलेला आपल्याला मौसूत लागतो, म्हणून आपण रवा काढत नाहीये.
हो
नाहीतर मार्केटमध्ये दलिया पण मिळतो, तर दलियाची पण तुम्ही या पद्धतीनं खीर करू शकता.
हो हो.
पण तो कसा असतो, एक सलग रवा असतो. पण इथे आपण गव्हाचे कण ठेवणार आहे तर ते खायला खूप सुंदर लागते, म्हणून आपण घरगुती पद्धतीनं आणि पारंपरिक पद्धतीनं करतोय, म्हणून आपण त्याचा दुबार असा करून घेणार आहे.
तर आपण हे मिक्सरमध्ये घालून थोडंसं व्हिपिंग केलं अगदी चार पाच वेळा, तर ते असं सगळं अगदी थोडंसं त्याचे वरचे कव्हर पण निघतात आणि एकाचे दोन किंवा काही काही थोडेसे अख्खे थोडेसे असे राहतात, तर तसं छान लागतात ते. तर एवढे आपण बारीक करायचे. तर हे थोडंसं आपण असं पाकडून घेतलं की पुढे सगळं त्याच्या त्याचे जे निघालेले असतात कोंडा, हां किंवा कोंडा म्हणतात त्याला, हां तेही सगळं पुढे येतो.
कव्हर थोडंसं, हां, कोंडा कोंडा.
तो थोडा काढून घ्यायचा. हे असं सगळं पुढं येतं. हे सगळं काढून घ्यायचं म्हणजे हे कचकच लागत नाहीये. आणि बाकी गहू आता आपण काढून घेऊ.
तर आता आपण गहू मिक्सरमधनं कांडून घेतलेत. म्हणजे ते काढायचं कारण म्हणजे पूर्वी आपण खलबत्त्यात किंवा उखळामध्ये करायचो, आता आपण मिक्सरमध्ये ते कांडून घेतो. तर त्या पद्धतीनं कांडून घेतलेत, थोडे पाखडून पण घेतलेत, म्हणजे त्याच्यावरचं जे काही कव्हर हलकंसं निघतं ते सगळं आपण पाखडून घेतलंय. आणि आता आपण कुकरमध्ये हे भाजून घेणार आहे पहिल्यांदी आणि डायरेक्ट कुकरला शिजवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी आता आपण कुकर गरम करत ठेवलाय, त्याच्यामध्ये तूप घालूया एक टेबलस्पून आणि त्याच्यावरती हा गहू जो काही आहे तो भाजून घेणार आहे.
तूप थोडंसं पातळ झालंय, त्याच्यामध्ये आपण हा गहू सगळा घालूया. अगदी हलकंसं फक्त त्याला भाजून घेऊया.
आणि गहू आपण भाजून घेतोय तोपर्यंत ह्याच्यासाठी आपल्याला गरम पाणी घालायचंय, तर आपण गरम पाणी करत ठेवूया.
तर आपण एखादा मिनिट फक्त गहू बारीक गॅसवरती थोडासा परतून घेऊया. खरं तर हे खूप वेळ भिजत पण घालतात, म्हणजे कसं होतं पटकन शिजली जाते म्हणून थंड पाण्यामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये तिला दोन दोन तास वगैरे असं भिजत ठेवतात. तर आता आपण कुकरमध्ये करतोय, पूर्वी कसं पातेल्यात चुलीवरती वगैरे करायचे, त्यामुळं ते भिजत घातल्यानंतर छान शिजली जायची. पण आता आपला कुकर आहे त्यामुळे कुकरमध्ये शिट्ट्या करून घेतल्या की पटकन शिजली जाते. तर आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालूया. एखाद्या मिनिट झालेलं आहे.
आणि गहू शिजायला भरपूर पाणी लागतं, तर त्यामुळे आपण एक कप गहू घेतला होता आणि त्याच्यात पाच पट म्हणजे आपण पाच कप पाणी घेणार आहे. फक्त ते घेताना अगदी छान उकळलेलं घेणार आहे. इकडे या गॅसवर आपण पाणी उकळत ठेवलं होतं, पाण्याचा गॅस बंद करूया आणि आता उकळलेलं पाणी त्याच्यामध्ये घालूया.
आणि खीर करताना वगैरे नेहमी कुकर मोठा घ्यायचा, कारण त्याच्यामधून ते बाहेर येतच, ते आपण कितीही नाही म्हटलं तरी सुद्धा येतच ते, त्यामुळे कुकर हो पण वाया जातं ते हं आणि ते शिट्टीतून सगळं बाहेर येतं.
आणि पाणी वाया जातं मग आपण प्रमाणात घातलंय ते.
तर म्हणून कुकर नेहमी मोठा घ्यायचा. तर आता ह्याच्यामध्ये आपण काही घालणार नाही आहे, मीठ वगैरे काही घालणार नाही, फक्त शिजवून घेऊया. आता मी कुकर बंद करते आणि शिट्टी नाही होऊन दिली तरीही चालू शकतं. बारीक गॅसवरतीच करायचं आहे आपल्याला. तर झाली तर झाली शिट्टी, तीन चार शिट्ट्या झाल्यानंतर अगदी बारीक गॅस आपण करून ठेवूया.
म्हणजे जवळजवळ बारीक गॅस हा दहा ते बारा मिनिटं करायचा आहे, कारण आपल्याला छान तो गहू शिजला पाहिजे आणि आपण भिजत घातलेला नव्हता, आपण डायरेक्ट ते शिजवायला ठेवलाय, तर त्याच्यासाठी वेळ लागणार आहे.
हो. हो, अगदी.
त्यामुळे एक तीन चार शिट्ट्या झाल्यानंतर बारीक गॅस करून ठेवायचा.
हो, हो. आपण बारीक गॅस.
वीस मिनिटानंतर आपण जे काही गव्हाचा आपण कुकर लावला होता तो बंद केलाय गॅस आणि आता कुकर शांत होतोय तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये जे ड्रायफ्रुट्स घालणार आहे ते आपण तुपावर भाजून घेऊया.
खरं तर पूर्वी ड्रायफ्रुट्स वगैरे काही घालत नव्हते, फक्त खोबरं वगैरेच घालत होते, सुंठ, जायफळ वगैरे. पण आता आपण घालतो ड्रायफ्रुट्स, ते ऑप्शनल आहे, घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल. हां, ड्रायफ्रुट्स भाजताना सुद्धा आपण गॅस अगदी मीडियम ठेवायचा किंवा बारीकच ठेवायचा, कारण लगेच करपलं जातं.
आवडीप्रमाणे काजूचे तुकडे, थोडेसे बदामचे तुकडे.
आणि गावी सणांच्या अगोदर खूप आमच्याकडे गावी खूप लोकं असायची, म्हणजे प्रत्येकाच्याच घरी अगदी. तर ते चुलीवर शिजवायची ना, तेव्हा काही गॅस वगैरे काहीच नव्हतं. तर ते भांडं कसं तयार करायचे, तर पितळेचं भांडं घ्यायचे मोठं जड अगदी, आणि त्याला माती लावायची बाहेरून खालून.
हम्म, माती लावायची त्याला.
म्हणजे खरंच बघा ना किती तेव्हा अगदी ते म्हणजे नॉनस्टिक, आता आपल्याकडे नॉनस्टिक वगैरे आहे सगळं, तर ते नॉनस्टिक सारखं करायचं, त्याच्यामध्ये करपायचं पण नाहीये.
<laughs> आणि बाहेरून काही आणायचं नाही ना, घरातलंच धान्य, गहू घरातलेच, तर त्यामुळे ही करायला का, तर ऐनवेळेला पाहुणे आले किंवा भरपूर लोक घरात असले तर त्यांना गोड पदार्थ पुरवठा पडणारा कुठला करायचा, तर गव्हाची खीर.
हो, सगळं हो, घरातलं सगळं, हो सगळं हो.
म्हणजे हा अगदी केव्हाही आपल्याकडे अवेलेबल असतो, जास्त विचार करायची गरज नाही की काय गोड पदार्थ करावा.
हो, असलेला.
आणि बऱ्याच वेळेला श्रावण महिन्यात पण केला जातो, श्रावण भाद्रपदमध्ये खीर केली जाते.
हो. अ, गणपतीच्या वेळेत सुद्धा करतात खीर अगदी.
हम्म, खीर केली जाते.
हां. आणि आमच्याकडे तर रंगपंचमीला काय असायचं की दिवसभर रंग खेळायचे मुलं आणि संध्याकाळी अगदी अ, कंटाळायचे सगळे, तर मग सगळ्यांना खायला काहीतर खीर, त्याच्याबरोबर घट्ट पिठलं आणि अ, आपलं कुरडी तळायची. असा आमचा तो रंगपंचमीचा पण मेनू असायचा, म्हणजे ते ठरलेलं असायचं अगदी.
<laughs>
आणि ते चुलीवरती अशी दिवसभर शिजत घालायचे त्याला अगदी बारीक, कारण चुलीचा ताव काही लगेच लागत नाहीये, त्यामुळे अगदी बारीक ह्याच्यावरती दोन तीन तास ते अगदी शिजत असायची मस्त.
हो. <laughs>
आणि गुऱ्हाळ घरचं होतं त्यामुळे ते गूळ पण घरचे घालायचे. फार म्हणजे माझी आजी तरी खूप छान म्हणजे करायची खीर ही.
नाही, खरं म्हणूनच याला असं पारंपरिक पदार्थ म्हणजे म्हणण्याचं कारण तेच आहे की पूर्वी काळाच्या काळापासून हा केला जातो अगदी.
आणि हो. हो, हो.
आणि सुजाता सांगते तसं त्या खेडेगावात आणखीन जास्त प्रकार केला जायचा हा.
हो, जास्त हो. आणि ते टिकाऊ पण असते, म्हणजे हे आज केले तर लगेच खराब होत नाही. म्हणजे दोन दोन दिवस सुद्धा ती शिळी सुद्धा फ्रीजच्या बाहेर राहायची अगदी.
हम्म, खाऊ शकतो, छान लागते.
पण ते काय करायचे, त्याच भांड्यात ठेवायचे, दुसऱ्या भांड्यात काढायचे नाहीत. तर काय त्याच्या मागं सायन्स असेल माहीत नाहीये, पण त्याच भांड्यात ठेवलं तर खरंच खराब होत नाहीये, ते दोन तीन दिवस सुद्धा खराब व्हायची नाहीये, अशी आजी सांगायची माझी. तर आपलं छान आता ड्रायफ्रुट्स इथे भाजलेले आहे. त्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचे काप, म्हणजे वाळं खोबरं आहे आपलं सुकं खोबरं, तर त्याचे आपण काप घालतोय, ते ह्याच्यामध्ये भाजून घेतोय. पहिल्यापासून जर खोबरं घातलं तर लगेच ते करपलं जातं.
यातच आता आपण खोबऱ्याचे काप घालूया. हे आत्ता सुके घेतले, इथे ओल्या नारळाचे काप घातले तरी सुद्धा चालण्यासारखे आहे.
पण हे तुपावर भाजलेले म्हणजे अगदी सुकं खोबऱ्याचं सुद्धा खूपच छान लागतात.
हम्म,
आणि ह्याच्यातच आपण आता खसखस घालून सगळं भाजून घेऊया. हे खसखस अगदी शेवटी घालायची, कारण काय होतं लगेच करपली जाते. तर हे थोडंसं आपण भाजून घेऊया.
मस्त खरपूस रंग आलाय,
हो, छानच रंग आलाय आणि थोडं थंड झालं की अजून परत येतो.
अजून त्याला रंग.
हो, त्यामुळे ह्या स्टेजला आपण आता खसखस घालून घेऊया.
आणि गॅस बंद करायचा.
छान अगदी हे तळून निघाले म्हणजे अगदी आपलं तुपामध्ये. तोपर्यंत आता आपला कुकर पण थंड होईल. आपला कुकर आता थंड झालाय, वाफ गेली आहे सगळी त्याची. तर उघडून बघूया. आणि थंड व्हायला सुद्धा आपल्याला एक वीस ते पंचवीस मिनटं लागलेलं आहे. तर आपण बघूया कशी शिजले.
हम्म, दिसतेच आहे, छान शिजले.
अगदी मस्त अशी एक अगदी एकसारखी झाली आहे, म्हणजे अजिबात असं पाणी एकीकडे आणि गहू एकीकडे वगैरे अजिबात झालेलं नाही आहे.
हम्म,
खालीसुद्धा अजिबात लागलेली नाही आहे. म्हणजे आपलं एवढं परफेक्ट आहे प्रमाण पाण्याचं सुद्धा आणि शिजवण्याचं टायमिंगसुद्धा. अगदी खूप गरम आहे. अगदी गहू आपण हातावर घेऊन दाखवते मी. आपण गहू चेक करूया. अगदी अगदी मऊसूत अगदी हे शिजलेलं आहे. आणि ह्याच्यापेक्षा पण जास्त नको शिजायला, नाहीतर मग फारच अगदी म्हणजे गरगट्टीच होती ती.
गरगट होतं एकदम ते.
तर थोडासा अगदी, तर अगदी हा परफेक्ट आपला गहू शिजलेला आहे. तर आता आपण हे सगळं काढून दुसऱ्या भांड्यात घेऊया. खरं ह्या भांड्यात केलं तरीही चालेल, पण प्रॉपर आता दाखवायसाठी आपण खरं दुसरं भांडं घेतोय, पण ह्याचं सगळं घालून शिजवली तरीही चालू शकतं.
कुकरमधनं आपण सगळा जो काही गहू होता शिजलेला आपला तो पातेल्यात काढून घेतला. आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये गूळ घालूया.
एक कप आपण गहू घेतला तर आपण दोन कप गूळ घालतोय आणि थोडासा गूळ आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि गरम ह्याच्यामध्येच गूळ घालून घ्यायचा लगेचच, आणि खूप गूळ घातल्यानंतर शिजवायची नाहीये खीर, नाहीतर काय होतं मग परत तो जो गहू आहे तो थोडा आकसला जातो आणि कडक कडक लागतो तो.
आकसला जातो.
त्यामुळं अगदी एखाद दुसराच वाफ आणायची गूळ विगळ विरघळल्यानंतर. आणि आपण हे करताना सगळं गॅस मिडियम ठेवलेला आहे.
आता याच्यातच आपण ओलं खोबरं घालूया अर्धा कप. आता जेव्हा आपण नारळ खवणतो त्या दिवशी, ज्या दिवशी आपल्याला खीर करायची असेल त्या दिवशी फ्रेश नारळ त्याच्यामध्ये घालायचा, कारण फ्रीजमधला घातलेला काय होतो तो ऑलरेडी कोरडा झालेला असतो. तर त्यामुळे आपण फ्रेश खवणून नारळ घातलाय त्याच्यामध्ये. एक चमचा सुंठ पावडर,
तर गूळ म्हटलं की सुंठ आलीच, म्हणजे सुंठेने आणि जायफळाने खरं त्याला खूप छान टेस्ट येते.
अर्धा चमचा जायफळची पावडर आणि वेलदोड्याची पूड अर्धा चमचा.
मेथी घालून घेऊया आपण, कारण गूळ असतो त्याच्यामध्ये थोडंसं खारटपण असतोच आहे, त्यामुळे ह्याला अगदी सपाट एक चमचा मीठ चालू शकतं.
गरम गरम ह्याच्यामध्ये आपण गूळ घातलेला असल्यामुळं गूळ लगेच विरघळायला लागला.
आणि अगदी घट्ट वाटलं किंवा थोडंसं पुढं जास्त शिजवलं असेल तर थोडं घट्ट झाली तर गरम पाणी परत अर्धा एक कप घातला, पाव कप घातला तरी सुद्धा एकसारखी ती करून घ्यायची.
आणि सुजाता बराच वेळेला ही अशी पण खातात किंवा दूध घालून पण खातात.
हो हो हो.
तर त्यामुळं अशी जर खायची असेल तर काही प्रश्नच नाहीये. तुम्हाला पाणी जर हवं असेल ह्याच्यात तर तुम्ही घालू शकता. आणि जर दूध घालून खायची असेल तर थोडीशी कोरडी झाली तर उकळलेलं दूध एका साईडला गरम करत ठेवायचं आणि सर्विंगच्या वेळेला खीर, त्याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रुट्स आणखीन तूप आणि दूध, गरम गरम दूध अशा पद्धतीनं पण सर्व केली जाते.
तूप.
दोन्ही पद्धतीनं तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही खाऊ शकता. आता ह्याच्यामध्ये आपण भाजून ठेवलेले मगाशी ड्रायफ्रुट्स भाजून ठेवले ते ते पण सगळे घालून घेऊया.
तर खरंच आपली एकदम अशी दाटसर, म्हणजे आपण ओलं खोबरं पण घातले त्यामुळे अगदी बघ ना किती मिळून अगदी आलेली आहे.
मिळून छान आली आहे.
खूपच मस्त अगदी झालेली आहे खीर. आणि आता आपण त्याला खूप शिजवायचं नाहीये, अगदी दोन ते तीन मिनिट आपण छान याला हलवून घेऊया आणि दोन तीन मिनिटं झाकून ठेवूया आणि गॅस बंद करूया. आणि इथं करताना आपण गॅस अगदी बारीक केलेला आहे प्रत्येक वेळेला, कारण गूळ असल्यामुळं लगेच लागण्याची शक्यता असते. नेहमी खीर करताना वगैरे म्हणजे त्याच कुकरच्यामध्येच करा, म्हणजे कसं लागत नाहीये. स्टीलच्या भांड्यामध्ये परत लागली जाते.
आणि कुकर जाडबुडाचे पण असतात ना.
हो, जाडबुडाचे असतात किंवा जाडबुडाची भांडी घ्या मग. मस्त अगदी कलर अगदी छान गुळाचा मुळं अगदी त्याला ब्राऊन कलर आलेला आहे. अगदी एकसारखी झालेली आहे. आपण तुपावर हे घातल्यामुळे ते पण अगदी किती खमंग भाजलेत बघ, मस्त अगदी एकसारखी झाली.
हम्म
मला खीर बघून खरं मला खूप गावाकडची आठवण यायला लागली, कारण खूप मोठ्या पातेल्यात अशी ती शिजलेली मला आठवतीये. तर आता आपली खीर तयार आहे. आपण साधारण दोन ते तीनच मिनटं फक्त झाकून ठेवली आहे, याच्यापेक्षा जास्त ठेवायची नाही, नाही तर तुमचा गहू आकसला जातो. तर हे फक्त लक्षात ठेवायचं, फक्त शिजायलाच वेळ लागतोय, बाकी खीर ही पटकन अगदी होतीये.
हम्म कन होते.
तर अशा पद्धतीने आपली ही आता सर्विंगसाठी खीर तयार आहे
अशा पद्धतीनं आपली आज पारंपरिक पद्धतीने केलेली म्हणजे आपल्या खपली गव्हाची केलेली खिरीची रेसिपी आपली झालेली आहे.
खपली गव्हाची.
तुम्ही पण करून बघा नक्की. आणखीन ह्या प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या खीर तुम्हाला कुठल्या बघायला आवडतील ते आम्हाला नक्की सांगा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि गव्हाची खीर आजची करून बघा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा. लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.